कल्याण दरवाजा गाठावा लागला. समोरून तलवारी
आपला छत्रपती शिवाजी महाराज जन्मला होता. आपला छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आज या जयंतीनिमित्त आपल्या ह्या रामगड किल्ल्यावर आपल्या रामगड बाजारपेठ मित्रमंडळ, त्याच्यानंतर रामगड ग्रामपंचायत, प्रगत विद्या मंदिर रामगड आणि मराठी शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या ह्या रामगड किल्ल्यावर shivjayanti उत्सव साजरी करण्यात येणार आहे. आपल्या रामगड बाजारपेठेतील मित्रमंडळांनी अतिशय हा जो किल्ला आहे हा 2 ते 3 दिवस जाऊन हा पूर्णपणे साफ केला आणि खूप त्यांचं कौतुक. तर चला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या रामगड किल्ल्यावर जी shivjayanti उत्सव साजरा करण्यात येणार आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर चलो, तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चलो,
हळूहळू चला, हळूहळू.
हां, तिथून जाणार आहे. तर आपल्या ह्या किल्ल्यात जाण्याचा हा एक मार्ग आहे आणि त्या मार्गाने आपले हे सर्व जे छोटे मावळे आहेत हे आपले आता किल्ल्यावर जातील.
तर मित्रांनो, बरोबर आपण आता आलेलो आहोत ते म्हणजे आपल्या ह्या गडाच्या प्रवेशद्वारापाशी, मुख्य प्रवेशद्वारापाशी. आणि आपले सर्व जे छोटे मावळे आहेत ना, हे आपले सर्व हे आपल्या किल्ल्यात आपली shivjayanti साजरी करायला आलेत. तर इथेच थांबा, आता सर्वजण येतील ना. मग तू आता काय करणार आहेस?
shivjayanti.
तसं नाही, काय भाषण वगैरे करणार आहे? भाषण कोण करणार आहे आपल्यात? अरे वा, भारी. आणि हे बघ, आणि हा आहे आपल्या बरोबर हा आपल्या रामगड किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. अतिशय तुम्ही बघाल तर अजून जसा तसा आहे त्याचा प्रवेशद्वार.
जय शिवाजी, जय भवानी.
तर मित्रांनो, आता हे आपले सर्व शिवभक्त हे आता आपल्या ह्या किल्ल्यामध्ये प्रवेश केला आणि हा आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आपल्या ह्या किल्ल्याच्या मध्ये असलेला जो सभामंडप, सभामंडप म्हणजे बाली किल्ला म्हणतो आपण, ह्या बाली किल्ल्यात आपण जाणार आहोत आणि तिथेच हा आपला सर्व कार्यक्रम तिथे आपला संपन्न होणार आहे. आणि आत्ता आपण बरोबर ह्या आपल्या किल्ल्याच्या बाली किल्ल्यात आलेलो आहोत. आणि हा तुम्ही जर बघाल असा अवाढव्य असा हा आपला बाली किल्ला आहे. इथे एक तुळशी वृंदावन आहे आणि इथे गणपतीची सुंदर अशी सुबक अशी मूर्ती इथे तुम्हाला आता पाहायला मिळेल. आणि ही आहे आपल्या ह्या सभामंडपातील जे तुळशी वृंदावन आपण बोलतो, जसं आज तुळशी वृंदावन आहे तसंच त्या काळी सुद्धा अशीच तुळशी वृंदावन होती. आणि आता हे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं आता इथे पूजन वगैरे होईल. तर चला आता सर्व मंडळी इथे आता जमा झालेली आहेत. आणि ही आहे आपल्या ह्या रामगड किल्ल्यावरची सुबक अशी गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती.
करतो. आज 19 फेब्रुवारी shivjayanti आणि त्यानिमित्त आपण सर्व <clears throat> दोन्ही शाळा, मराठी शाळा अधिक आमची अंगणवाडी अधिक हायस्कूल, सर्व मुले अधिक सर्व शिक्षक वर्ग इथे मोठ्या संख्येने आला, त्या सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या या आमच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, हायस्कूलचे मुख्याध्यापक श्रीयुत <clears throat> वळंजू सर यांना मी विनंती करतो की यांच्या हस्ते आज दीपप्रज्वलन.
या जाऊ ना.
केंद्र प्रमुख आणि.
सर इकडे बघा. हां, असे क्रॉस. ओके.
आमच्या ग्रामपंचायत सरपंच माननीय मटकर साहेब यांना मी विनंती करतो प्रतिमेला.
त्याला तोकडा करा, तोकडा करा, वरून तोकडा करा.
छत्रपती शिवाजी महाराज की की
जय.
जय जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालकार मंडित शस्त्राशस्त्रास पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराज की की नमो पार्वती पते.
जय. जय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
तर यांचे पालक पालक कोणतरी एक पालक. पालक पालक. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून
दीक्षा चंदुरकर.
बघा, समोर बघा.
सगळ्याच गावात.
मुख्याध्यापक असं तेवढं.
शाळा प्रगत विद्या मंदिर, रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
तर आज आपण ह्या किल्ल्यावरती जमलो आहोत कारण हा मंगलमय कार्यक्रम आज इथे सादर होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो आहोत.
एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परी रामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आहे भगव्या रंगाची आणि मुहूर्त मुहूर्तली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
अशा जय भवानी आणि जय शिवाजीचा जयघोष करण्यासाठी मराठी शाळेतील रुची पराडकर इयत्ता चौथी ही आता आपल्या समोर तिचे काही चार विचार व्यक्त करेल.
मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते.
छत्रपती शिवाजी राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
पेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार हाय. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख हाय. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख हाय. दुर्बी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय.
बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगाचे जाणणारे, शिस्तप्रिय व वाणिज्य तेज जिजाऊचे पुत्र महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जनतेचे राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याचा मार्ग दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याचा मार्ग दाखवा आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, तर त्याला मराठ्याची जात दाखवा.
मला म्हणतात निष्ठा, ही निष्ठा तुमच्या मनात बाळगा आणि मगच म्हणा राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. पण आपली निष्ठा कुठेपर्यंत? तुम्हाला खरं सांगते, आपली निष्ठा फक्त 19 फेब्रुवारी पर्यंत. आज हे झेंडे रोवतायत, भगव्या टोप्या आहेत, शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आहेत. आज तो आपण एवढा गौरव करू, एवढा गौरव करू की उद्या दुसऱ्या दिवशी ते भगवे झेंडे रस्त्यावरती पडलेले दिसतील. अरे नका दाखवा आम्हाला ते खोटे तुमचे व्हिडिओ जे तुम्ही शिवाजी जयंतीच्या दिवशी शिवरायांच्या मूर्त्या वापरून त्याच मूर्त्या कुठेतरी आम्हाला रस्त्यावरती दिसतायत. अरे त्या देवाला पण लाज वाटते रे, आमच्या देवाला तुम्ही असं टाकताय, आमच्या देवाला तुम्ही असं टाकताय. एवढी निष्ठा बाळगा आणि मगच बोला राजा तुम्ही जन्माला या. शिवजयंती का साजरी करायची? अरे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत देवळातले कळस. छत्रपती शिवाजी महाराज जिवंत होते म्हणून सुरक्षित आहेत देवळातले कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून अंगणात पवित्र तुळस, म्हणून आहे आज अंगणात पवित्र तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून बघतोय आज आपण ह्या सुवासिनींचे कपाळ. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून बघतोय आज आपण या सुवासिनींचे कपाळ. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज झाली आहे स्वराज्याची सुंदर सकाळ, म्हणून आज झाली आहे स्वराज्याची सुंदर सकाळ.
आहात. अभेद्य भिंती, भक्कम तटबंदी, पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्याकडे असेल तर ताकद, पण शत्रूकडे आहे ते आपल्यासाठी सर्वात मोठे संकट. आम्ही जाणून आहोत, कोंढाणा गेल्यापासून स्वराज्याचा एक हात विखरल्यासारखा झाला आहे. जयसिंगाबरोबर केलेलं तह अजूनही आमच्या
काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखी तर 72 किल्ले गमावले आपण.
दिल्लीत तुम्हाला कैद करून ठेवण्याचा त्या औरंग्याचा विश्वासघाती मनसुबा तुम्ही विसरू नका.
त्याच्या औरंगाच्या हातावर तुरी जाऊन निसटलो आम्ही. तेव्हाचा तह रद्दबातल करण्याचं ठरलं होतं. आऊसाहेब, मुजरा.
अरे ताना, ही मिठाई कसली?
राधाचं लग्न जमलंय, त्याचं अवसान द्यायला आलो होतो. ऐकलं का आऊसाहेब, आमच्या बालपणीचा सवंगडी आता वरबाप होणार. सह्याद्रीच्या धबधब्याला लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतो.
छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आम्ही इयत्ता नववीचे विद्यार्थी सविनय सादर करीत आहोत पोवाडा. पोवाडा, अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केलं जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुघलांस,
पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा
डंका फिरे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका फिरे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका फिरे गगनास जी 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 जी.
आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती दाखवलेले म्हणजे आमचे गाव प्रमुख शामराव प्रभुदेसाई साहेब यांचं मी ग्रामपंचायतीतर्फे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रगत विद्या मंदिर रामगड हायस्कूलचे शिक्षक मुख्याध्यापक वळंजू सर, पवार सर, त्याचप्रमाणे त्यांचे सगळे स्टाफ, वाघ मॅडम आहेत, त्याचप्रमाणे देशमुख सर आहेत, सगळेजण टीम उपस्थित राहिली. त्याचप्रमाणे कर्मचारी वृंद लिंगायत, त्याचप्रमाणे माजी लिपिक वाघ, त्याचप्रमाणे आज सध्याचे लिपिक हाटले, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका उपस्थित राहिल्यात, मदतनीसही उपस्थित राहिल्या. त्याचप्रमाणे मराठी शाळेचे मुख्याध्यापक तेली सर, केंद्रप्रमुख जंगले सर, त्याचप्रमाणे सहशिक्षिका कदम मॅडम आणि सर्व विद्यार्थी मित्र हो. आज तुम्ही सर्वजण मुळात तुमचं एक आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या उपस्थितीमुळे या आजच्या या सोहळ्याला एक रंगत आली. मुलांनो, मला असं फक्त दोनच मुद्दे सांगावेसे वाटतात की शिवचरित्रामधून काय शिकावं. त्यावेळची जी परिस्थिती होती तेव्हा युद्ध खेळली जायची, आज युद्ध खेळायची गरज नाही. आज आपण shivjayanti साजरी करतोय, सगळ्यांचे स्टेटस चमकतायत पण विचार चमकत नाहीयेत. मुलांनो, शिवचरित्राचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतंय दोन मुद्दे मी सांगेन. पहिला मुद्दा म्हणजे dream the impossible dream.
महाराजांनी 16व्या वर्षी आपल्या करिअरची सुरुवात केली. 16व्या वर्षी अशक्य असणारं स्वप्न बघितलं, ते म्हणजे स्वराज्य करायचं. त्यावेळेला मोठा फौजफाटा होता मुघलांचा. शिवाजी महाराजांनी त्याच्या स्वराज्य निर्मिती करणे हे अशक्य होतं. ते अशक्य स्वप्न त्यांनी बघितलं, तोरणागडावर तोरण बांधलं आणि छोट्या छोट्या स्टेपने आपलं करिअर सुरुवात केलं. त्याप्रमाणे मला असं वाटतंय की आपणही अशक्य जरी स्वप्न असेल तरी ते आपण करिअर म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे महाराजांनी स्वप्न फक्त बघितलं नाही आणि ते स्वतः सत्यात उतरवलं देखील, स्वराज्य निर्मिती केली देखील, त्याप्रमाणे तुमचं हे करिअरचं जे स्वप्न तुम्ही बाळगाल ते छोटे छोटे स्टेप उचलून तुम्ही ते पूर्ण करा. दुसरं केलं जाईल ते देखील त्यांनी देखील मेहनत घेतली, ते सगळेजण टीम खाली आहे, तुम्हाला आता त्याचा आस्वाद मिळेलच. त्यांचाही मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आत्ता बरोबर आपण आलेलो आपल्या ज्या रामगड किल्ल्यात असलेल्या जे 7 तोफा आहेत, म्हणजे आपल्या रामगड किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक ह्या ज्या 7 तोफा आहेत ना, ह्या अजूनही तशा तशा साबूत आहेत. तर मित्रांनो, आता ह्या आपल्या शाळेच्या मुलांना, बरेच मुलं आपल्या ह्या शाळेतली इथे ह्या किल्ल्यावर येत नाहीत, तर त्या निमित्ताने ह्या आपल्या रामगड किल्ल्यावरच्या ज्या 7 तोफा आहेत ह्या आपण त्यांना दाखवणार आहोत. इथे जर इकडे बघितलं, इथे एक वाडा आहे, इकडे एक जुना पुरातन असा थोडासा आता ढासळलेला आहे, पण त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते अजूनही तसंच्या तसं आहे. तर आता इकडचे जे दुर्ग प्रतिष्ठान वगैरे जे आहेत ते इकडे येतात आणि त्याची साफसफाई वगैरे करतात. तर ह्या आपल्या ज्या 7 तोफा आहेत ना त्या इथे आहेत. हा किल्ल्याचा जो होळीचा दरवाजा आहे ना तो ह्या साईडला आहे, इकडे जर बघाल तर मुख्य प्रवेशद्वार हा पण मुख्य प्रवेशद्वाराच्या इकडे मोडला जातो, पण हा होळीचा दरवाजा ह्या साईडला एक होळीवाडी म्हणून आहे, हा बघा. आमच्याबरोबर आता आपल्या शाळेचे प्रशालेचे कर्मचारी वर्ग विजय लिंगायत, काय म्हणणं काय आपलं आज आपल्या शिवजयंती निमित्त आज?
काय नाही, शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. अशीच दरवर्षी शिवजयंती साजरी करावी ही आपल्या सगळ्यांकडनं.
आणि ही गरज आहे आजच्या काळाची की लहान मुलांना आपल्या शिवाजी महाराजांचे चरित्र कळावं.
हां, अच्छा, हां.
ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने आपले हे किल्ले वगैरे आपण ह्या मुलांना दाखवतो आणि त्या निमित्ताने आपल्या ह्या राजांचं जे काही कर्तृत्व आहे हे आपल्या ह्या लहान मुलांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. त्यामुळे ही शिवजयंती ही दरवर्षी साजरी केलीच पाहिजे. तर चला मित्रांनो, आपल्याबरोबर आता आहेत आपल्या प्रशालेचे प्रगत विद्या मंदिर प्रशालेचे मुख्याध्यापक, तर आपल्याला आता ह्या व्हिडिओमार्फत शुभेच्छा देतील.
नमस्कार, मी प्रगत विद्या मंदिर रामगड मुख्याध्यापक आणि माझे सहकारी शिक्षक, त्याचबरोबर या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे प्रमुख शामराव देसाई, त्याचबरोबर इथले जे शिवसैनिक आहेत या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज सकाळी आम्ही या ठिकाणी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्याचबरोबर या परिसरामध्ये आमचं जे हायस्कूल आहे प्रगत विद्यामंदिर रामगड, त्याचबरोबर जिल्हा परिषद मराठी शाळा आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांचे विद्यार्थी यांनी उत्तम प्रकारे मेहनत करून या ठिकाणी जे कार्यक्रम बसवलेले होते त्याचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही या किल्ल्यावरतीच केलेले आहे. मालवण तालुक्यातील रामगड हे ऐतिहासिक गाव आहे आणि या ऐतिहासिक गावाला लाभलेले एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की रामगड किल्ला. या किल्ल्यामध्ये अजूनही शिवकालीन अशा काही ज्या घटना आहेत त्या जपून ठेवलेल्या आहेत आणि खरं योगदान हे शिवप्रेमिकांचं आहे. या रामगड गावामध्ये जे तरुण युवक आहेत या युवकाने आपल्या परिश्रमाने हा किल्ला स्वच्छ आणि साफ ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो, या आमच्या किल्ल्याला तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या आणि या किल्ल्याचं महत्त्व समजून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभयराव सर, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला सरांनी केलं आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. आपलं आत्ता सर्व मुलं आता गडाच्या पायथ्याशी उतरत आहेत. चलो, हे हळू चला एकदम. ही आपल्या किल्ल्यावरून दिसणारी गड नदी.
9:15 गेली गाडी कणकवली.
तर मित्रांनो, तुम्ही जर इकडे बघाल तर आपल्या ह्या रामगड बाजारपेठ मित्रमंडळाच्या मुलांनी इथे हा प्रत्येक शिवभक्तासाठी, प्रत्येक ह्या शाळेच्या मुलांसाठी इथे थंडाची सोय केलेली आहे.
राजा भारी आहे पण.
तर मित्रांनो, 2 ते 3 दिवस हे आपल्या बाजारपेठ मित्रमंडळातली किल्ल्यावर जाऊन साफसफाई, त्याच्यानंतर ह्या नियोजनाची तयारी हे 2 ते 3 दिवस ही सर्वजण इकडे करतात आणि खरोखर त्यांचं खूप असं कौतुक. तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर थंडा, त्याच्यानंतर लाडू हे प्रत्येकाला इथे वाटण्याचं काम हे आपल्या बाजारपेठ मित्रमंडळाच्या मुलांनी करतायत. तर चला बघूया आता पुढे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या ह्या रामगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा हा खूप उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.